नमस्कार. गोपाळ आणि इंदू बोलत असतात. ती दोघंही बोलत असताना गोपाळ इंदूला म्हणत असतो, इंदू खरंच माझं चुकलं, मी असं वागायला नको होतं. त्यावेळेला लगेच इंदू बोलते, गोपाळ नको काळजी करूस, अरे माझी पूर्णपणे खात्री आहे आता तुला त्या श्रीकलाचा खरा चेहरा समजलाय. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, हो खरं तर श्रीकलाशी लग्न मी केलंच नाही पाहिजे होतं, मी आपल्या घरात वादळ आणलंय वादळ. तेव्हा लगेच इंदू बोलते, गोपाळ तुला या गोष्टीची काळजी करायची गरज नाही, ते वादळ कसं बाहेर काढायचं ते आपण बघूच, पण गोपाळ एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा श्रीकलाला संशय आला नाही पाहिजे की तू तिच्या बाजूने नाहीस म्हणून. तेव्हा गोपाळ बोलतो, तू काळजीच करू नकोस, आता मी काय करतो ना ते बघ. तेव्हा लगेच इंदू बोलते, गोपाळ सगळं काही करायचं आहे पण आधी घरच्यांच्या डोळ्यांवरती जी श्रीकलाच्या चांगुलपणाची झापड आहे ना ती उतरवायची. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, ते एवढ्या लवकर शक्य नाही, कारण श्रीकलाने बरोबर त्यांना त्यांच्या ताब्यात ठेवलंय आणि तू आता हा विचार करू नकोस, त्यापेक्षा आपण सगळ्यांना कसा काय श्रीकलाचा खरा चेहरा दाखवू या गोष्टीचा विचार केला पाहिजे. तेव्हा लगेच इंदू बोलते, चालेल गोपाळ, पण श्रीकलाला संशय नाही आला पाहिजे आणि तू काळजी करू नकोस, या सर्व गोष्टींमधून मी तुला बाहेर काढेनच. तर इकडे व्यंकू महाराज खूपच अस्वस्थ असतात. त्यावेळेला लगेच श्रीकला व्यंकू महाराजांच्या जवळ आलेली असते. ती व्यंकू महाराजांना म्हणते, बाबा बाबा काय झालं, कसला विचार करताय तुम्ही? त्यावेळेला लगेच व्यंकू महाराज म्हणतात, कसला नाही. त्यावेळेला श्रीकला बोलते, बाबा मला माहिती आहे, मी काही इंद्रायणीताई नाही की तुम्ही तुमच्या मनातलं स्पष्ट काही मला सांगाल, पण मी एवढं मात्र नक्कीच करू शकते बाबा, तुमची ही लेक तुमच्यासाठी काहीही करेल. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, असं काही नाही बाळा, तू असा विचार सुद्धा करू नकोस. आणि बाळा खरं सांगू का, जशी माझ्यासाठी माझी इंद्रायणी तशीच तू. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, हो ना, मग सांगा तुमच्या मनात नक्की काय चालू आहे? तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, खरं सांगू का, मला खूपच त्रास होतोय, एवढा त्रास होतोय की मी सांगू शकत नाही. त्यावेळेला लगेच श्रीकला बोलते, बाबा कसला त्रास होतोय तुम्ही सांगा तरी. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, श्रीकला खूप इच्छा आहे ग माझ्या लेकाने माझ्यासोबत कीर्तनाला उभं राहावं, पण ही इच्छा काही या जन्मात पुरी होणार नाही. तेव्हा श्रीकला बोलते, एवढंच? अहो एवढंच आहे तर या गोष्टीचा विचार का करताय बाबा, तुम्ही अजिबात काळजी करू नका, तुमचा मुलगा आज तुमच्यासोबत कीर्तन करणार. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, श्रीकला नको, तू या फंद्यातच पडू नकोस, कारण आमच्यामुळे उगाचच तुमच्या दोघांमध्ये भांडणं नकोत.
तेव्हा लगेच श्रीकला बोलते, कसली भांडणं बाबा, मी तुमच्यासाठी एवढं नक्कीच करू शकते, तुम्हाला काळजी करायची गरज नाही. आणि बाबा मी तुमच्यासाठी काही करेन हे तुम्हाला माहिती आहे ना? तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, हो श्रीकला, मला सगळं काही कळतंय, पण बाळा उगाचच तुला त्रास कशाला, हा विषयच इथल्या इथे थांबवा. तेव्हा लगेच मोठ्यानी श्रीकला बोलते, बाबा तुम्ही जा, कीर्तनाची तयारी करा. आणि श्रीकला तिथून निघून आलेली असते. इकडे गोपाळ त्याच्या रूममध्ये असतो. श्रीकला गोपाळला म्हणते, गोपाळ अरे असं काय करतोस तू? तुझ्या वडिलांची इच्छा आहे की तू कीर्तनासाठी उभं राहावं, मग तू त्यांची ती इच्छा पूर्ण करत का नाहीस? तेव्हा गोपाळ बोलतो, एक मिनिट, त्या माणसाला मी माझा बाबा मानत नाही, तो माझा बाप नाही, मी त्याचा लेक नाही. तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, एक मिनिट गोपाळ, काय बोलतोयस तू? अरे तू कितीही नाकारलंस तरी ते तुझे वडील आहेत, ही गोष्ट मात्र तू लक्षात ठेव. आणि मला ह्याच गोष्टीचा खूप त्रास होतोय, प्लीज प्लीज या गोष्टीचा अजिबात विचार करू नकोस. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. श्रीकलाला खूप राग येतो आणि त्याच वेळेला श्रीकला मोठ्याने बोलते, बस झालं आता, आता मला या विषयावर वाद नको आहे. आणि तिने गोपाळवरती काळी जादू केलेली असते. त्याचा प्रभाव गोपाळवरती हळूहळू दिसायला लागतो. इकडे सगळेजण कीर्तनासाठी जमलेले असतात. गोपाळने सुद्धा नाटक केलेलं असतं. तिला असं वाटत असतं की गोपाळ तिच्या ताब्यात आलाय, पण नाही, कारण इंद्रायणीने गोपाळला चांगलंपणे समजवलेलं असतं. इकडे गोपाळ छान प्रकारे तयार होत असतो आणि व्यंकू महाराज कीर्तनाची तयारी करत असतात. तेवढ्यात तिथे गोपाळ येतो आणि म्हणतो, बाबा मी सुद्धा आज कीर्तनामध्ये तुमच्यासोबत उभं राहणार. आणि तो व्यंकू महाराजांच्या पाया पडतो. चला बाबा आज दणक्यात कीर्तन करूया. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, हो तू आलायस ना, मला खूपच आनंद झालाय. गोपाळ मी सांगू शकत नाही मी किती खुश आहे ते. आणि ते श्रीकला जवळ जातात आणि श्रीकला समोर हात जोडतात आणि श्रीकलाला म्हणतात, श्रीकला हे तुझे जे काही माझ्यावरती उपकार आहेत ना ते मी कधीच विसरणार नाही. आयुष्यभर मी यासाठी तुझा ऋणी असेल. तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, बाबा हो काय बोलताय तुम्ही? बाबा मी माझं कर्तव्य पार पाडलं, तुम्हाला असं बोलायची गरजच नाही. तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, हा तुझ्या मनाचा मोठेपणा, आज तुझ्यामुळे मला माझा मुलगा मिळाला. आणि तेवढ्यात ती लगेच व्यंकू महाराजांना म्हणते, जा कीर्तन होऊ देत की दणक्यात. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, होणारच की कीर्तन आज दणक्यात, कारण आज माझ्यासोबत माझा मुलगा कीर्तनासाठी उभा राहणार आहे. आणि त्यावेळेला मात्र त्यांना खूपच आनंद झालेला असतो. तेवढ्यात आपल्याला असं पाहायला मिळतं, श्रीकला इंदू जवळ जाते आणि इंदूला म्हणते, काय इंद्रायणी ताई, बघितलंस बघितलं का आज तुझ्या या व्यंकू महाराजांना सुद्धा माझ्या पायावरती नतमस्तक केलं. तेव्हा लगेच इंदू बोलते, हा तुझा गैरसमज आहे श्रीकला, मला जे पाहिजे होतं ते गोड बोलून मी तुझ्याकडून काढून घेतलं. श्रीकला, या बाप लेकाला एकत्र आणण्याचा प्रयत्न माझा कधीपासून चालू होता, पण तो प्रयत्न माझा यशस्वी होत नव्हता आणि तो प्रयत्न तू यशस्वी केलास आणि त्यासाठी मी सुद्धा तुझी ऋणी राहीन. हे ऐकल्यानंतर श्रीकलाची बोबडीच वळते. गोपाळ इंदूकडे बघून हसत असतो, पण श्रीकलाला मात्र खूपच राग आलेला असतो. ती तिथून तावा तावात निघून जाते आणि रूममध्ये येऊन खूपच इकडच्या वस्तू तिकडे, तिकडच्या वस्तू इकडे फेकाफेकी करत असते. त्यावेळेला शकुंतलाबाई तिथे येतात आणि म्हणतात, श्रीकला अगं काय झालंय, एवढी का चिडलेस? तेव्हा श्रीकला बोलते, काही नाही आई, मला ना कंटाळा आला या घरात राहायला, कारण या घरात कोणीच माझं नाही. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, श्रीकला असा विचारच का करतेस? अगं बाळा, तू आमच्यासाठी काय आहेस हे मला चांगलं माहिती आहे आणि खरं सांगायचं तर बाळा तू आलीस म्हणून या घरात आनंदी आनंद आहे. तेव्हा लगेच मोठ्याने श्रीकला म्हणते, असं तुम्हाला वाटतंय आई, पण आई तुम्हीच विचार करा ना, माझ्या मनाच्या काय काय वेदना असतील. अहो आई, तुम्ही विचारच नाही करू शकत. तेवढ्यात तिथे इंदू येते आणि इंदू शकुंतलाबाईंना म्हणते, काकू तुम्ही कीर्तनाला नाही का येत? तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, हो आलेच, पण श्रीकला बघ ना किती चिडली आहे. तेव्हा लगेच इंदू बोलते, काकू तुम्हाला माहिती नाही का आज श्रीकलाने काय केलं? आज श्रीकलाने गोपाळ आणि व्यंकू महाराजांना एकत्र आणलं. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, काय श्रीकला, खरंच तुझे आभार मानावे तेवढे कमी आहेत. तेव्हा इंदू सुद्धा श्रीकलाचे मानत असते आणि इंदू म्हणते, श्रीकला आजपर्यंत मी तुझ्याशी जे काही वागले त्यासाठी तू मला माफ कर, माझं चुकलं. तेव्हा लगेच शकुंतलाबाई इंदूच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणतात, इंदू खरंच आज मला तुझं हे वागणं आवडलं. चुका करून जर का आपल्याला त्या गोष्टीचा पश्चाताप झाला असेल तर आपण त्या गोष्टीची माफी मागितलीच पाहिजे.
आणि मला याच गोष्टीचं जास्त वाईट वाटतंय. खरं सांगायचं तर मी तुला सांगू शकत नाही इंदू, मला आज खूप आनंद झालाय. तेव्हा मात्र इंदू खूपच खुश असते. त्यावेळेला लगेच इंदू मोठ्याने बोलते, खरं सांगू का, मला आता ही गोष्ट कशी साध्य करायची ना तेच कळत नाही. पण काकू माझं चुकलं, मी श्रीकलाच्या बाबतीत चुकतच आले. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, इंदू तुला तुझी चूक कळली ना बाळा, मग विषयच समाप्त. उगाच नको त्या गोष्टींचा विचार करू नकोस. आणि हे बघ इंदू, चूक करून तू जर का माफी मागत असशील तर तू अजिबात काळ-, काळजी करू नकोस, कारण श्रीकला तर तुला माफ करणारच. काय श्रीकला इंदूला माफ करशील ना? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, हो नक्कीच करेन. तेव्हा मात्र इंदू श्रीकलाला मिठी मारते आणि श्रीकलाला म्हणते, काय आज वळवलं की नाही सगळ्यांना माझ्या बाजूने? श्रीकला तू स्वतःहून तोंडावर आपडशील आणि स्वतःहून तुझं सगळं सत्य सगळ्यांसमोर कबूल करशील की नाही बघ. अगं ही इंद्रायणी तिच्या घरासाठी काहीही करू शकते हे तुला माहितीच नाहीये. आणि हे जेव्हा तुला समजेल ना तेव्हा मात्र तुला खूप मोठा धक्का बसेल. तू अजून ओळखलंसच नाहीस मला, आणि आता मात्र मला याच गोष्टीचा खूप त्रास होईल. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. त्यावेळेला श्रीकला मोठ्याने बोलते, बस झालं, आता विषयच समाप्त झाला. त्यावेळेला लगेच श्रीकला बोलते, काकू चला आपण सगळ्यांनी जाऊया. आणि सगळेजण बाहेर आलेले असतात. इकडे गोपाळ इंदूला म्हणत असतो, इंदू श्रीकलाला जाम धक्का बसलाय. तेव्हा लगेच इंदू बोलते, असेच धक्क्यावर धक्के देत राहायचे, त्याशिवाय ही मुलगी स्वतःच्या तोंडाने सत्य काही सांगणार नाही. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, इंदू खरंच तुझी किती वेळा माफी मागू मलाच कळत नाही. तेव्हा लगेच इंदू बोलते, गोपाळ खरं सांगू, आता माफी मागूच नकोस, कारण मला याच गोष्टीचा त्रास होतोय गोपाळ. गोपाळ तुला काही गोष्टी कळतच नाहीयेत. अरे माफी मागण्यापेक्षा या श्रीकलाचं सगळं सत्य आपल्याला सर्वांसमोर आणायचं आहे आणि त्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे आहेत. तेव्हा मात्र त्याची खूपच चिडचिड झालेली असते आणि त्यावेळेला लगेच तो मोठ्याने बोलतो, तू काळजी करू नकोस इंदू, मी आहे ना, मी सर्व काही नीट करेन. तेव्हा मात्र इंदू बोलते, गोपाळ माझा तुझ्यावरती तर विश्वास आहेच, पण एक गोष्ट लक्षात ठेव गोपाळ, कितीही काही झालं तरी सुद्धा लवकरात लवकर सगळ्या गोष्टी आपल्याला नीट करायला पाहिजेत आणि त्यासाठी मी काहीही करेन.
तेव्हा मात्र गोपाळ खूपच खुश असतो. इकडे कीर्तन आटोपल्यानंतर व्यंकू महाराज श्रीकलेचं तोंड भरून कौतुक करत असतात. तेव्हा मात्र श्रीकला खूपच खुश असते. त्यावेळेला इंदूला व्यंकू महाराज म्हणतात, इंद्रायणी बघितलंस आज श्रीकलाने काय केलं ते? तेव्हा लगेच इंदू बोलते, हो ना, खरंच त्यासाठी मी सुद्धा आयुष्यभर तिची ऋणी राहीन. तेव्हा अधोक्षज बोलतो, श्रीकला आज तू जे काही केलंस ना त्यामुळे आम्ही सर्वजण खूपच खुश आहोत. श्रीकला तुला काळजी करायची गरज नाही. तेव्हा मात्र श्रीकला खूपच खुश असते. तर इकडे व्यंकू महाराज श्रीकलाला बोलतात, श्रीकला एक गोष्ट लक्षात ठेव बाळा, कितीही काही झालं ना तरी हे घर जोडून ठेवण्याचा प्रयत्न कर. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, हो बाबा. तेव्हा मात्र गोपाळ स्वतःशीच म्हणत असतो, ही घर जोडून ठेवणार, ही तर हे घर उद्ध्वस्त करायला आली आहे आणि मला याच गोष्टीचं वाईट वाटतंय. मला तर या मुलीशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही आणि हिचं तोंड पाहायची सुद्धा इच्छा राहिली नाही. तेवढ्यात मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते आणि त्याच वेळेला लगेच श्रीकला स्वतःशीच म्हणत असते, काय करू मी, सगळं काही माझ्या हातातून निसटत चाललंय. तेव्हा लगेच इंदू बोलते, श्रीकला अगं काय झालं, अगं जेवायला बसतेस ना, बस ना, मी वाढते तुला आज. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, नाही इंद्रायणी ताई, आपण दोघी एकत्र बसू. तेव्हा लगेच इंदू बोलते, नाही, आज तू जे काही केलंस ना त्यामुळे मी खूप खुश आहे आणि म्हणूनच मी तुला सांगते तू आज बस. आणि ती जबरदस्तीने का होईना पण श्रीकलाला बसवते आणि स्वतः जेवायला वाढत असते. शकुंतलाबाई खूपच खुश असतात, कारण इंदू श्रीकलाशी जसं काही वागत असते ना ते बघून तिला आनंद झालेला असतो. त्याच वेळेला मोठ्या बाई म्हणतात, काय नाटकं चालू आहेत काय माहिती, काय आहे ना इंद्रायणी, तुझी नाटकं मी कधीच विसरू शकत नाही, एक नंबरची खोटारडी आहेस तू, खोटारडी. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, वहिनी बस झालं आता, उगाच तिला बोलू नका आणि वहिनी तसंही सारखं सारखं तिला बोलायची गरजच नाही, का तुम्ही तिची पाठ धरताय? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, पुरे, मला आता हा विषय वाढवायचा नाही आहे आणि प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा, कारण या विषयावर बोलण्याची इच्छा सुद्धा नाही आणि आज आनंदाचा दिवस आहे तर आनंदाने राहूया ना. तेव्हा मात्र खूपच राग श्रीकलाला आलेला असतो. त्यावेळेला लगेच इंदू बोलते, जाऊ देत, त्यांना जे बोलायचं आहे ते बोलू देत, माझी काहीच हरकत नाही, पण एकच सांगेन मी, मी काही चुकीचं वागत नाही आहे.
प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर गोपाळ आणि इंदू मिळून श्रीकलाला धडा शिकवतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.